शिवसेना आमदार पात्र अपात्रच्या निकालानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाण्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राजकीय गुरु धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमात दिघेंच्या फोटोला अभिवादन करण्यासाठी गुरुवारी एकनाथ शिंदे ठाण्यात आले होते. त्यावेळी शिवसेनेच्या वतीने आनंद आश्रमाबाहेर ढोल ताशे वाजवत जल्लोष करण्यात आला. ठाणे शहरातील सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते या जल्लोषात सामील झाले होते.
साठी सोडले त्यांना कालची एक मोठी चपराक आहे, त्यांना एक मोठा धक्का आहे. खरं म्हणजे आज बाळासाहेबांची भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय, बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे जातोय आणि त्यांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं. म्हणून तर 50 आमदार, विधान परिषदेचे आमदार, 13 खासदार, या ठिकाणी शेकडो हजारो लोकप्रतिनिधी, नगरसेवक, सदस्य आणि लाखो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. आणि म्हणूनच कालचा विजय हा सत्याचा विजय आहे आणि लोकशाहीचा विजय आहे.
साहेबांनी याला जोडून आहे प्रश्न की अपात्र त्यांचे ठरवलेले नाहीयेत, तर त्या भूमिकेबाबत.
यामध्ये खरी शिवसेना, अधिकृत शिवसेना आमची अशी मान्यता दिली. व्हीप जो आहे भरत गोगावले यांना मान्यता दिली आणि जे भरत गोगावले यांनी जे पिटिशन फाईल केलं होतं समोरच्या पक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनचं, ते मात्र डिसमिस केलं. यामागचं कारण काय आहे हे आम्हाला ते अनपेक्षित होतं, कारण 4-5 बाबी ज्या आहेत त्या त्यांनी सलगपणे मेरिटवर दिल्या आणि मग डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय देखील त्यांनी द्यायला पाहिजे होता. या समोरच्या पक्षाकडून वारंवार होणारी बदनामी, आरोप प्रत्यारोप, मॅच फिक्सिंगचे आरोप, मॅनेज झाल्याचे आरोप, अशा प्रकारचा काही दबाव आल्यामुळे किंवा कसे हा जो निकाल दिलेला आहे समोरच्या विपक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये आम्ही देखील लीगल टीम बरोबर चर्चा करू आणि चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
बरं सर, काल सुप्रीम कोर्टामध्ये ते दावा दाखल करणार आहेत, त्याला आपण कसे?
सुप्रीम कोर्टामध्ये ते लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे कोर्टामध्ये जाण्याची. जेव्हा जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतात तेव्हा तेव्हा त्या संस्था चांगल्या असतात. जेव्हा त्यांच्या विरोधात म्हणजे मेरिटवर जेव्हा निकाल लागतो तेव्हा तो निवडणूक आयोगाला चुनाव आयोग काय म्हणतात. काल स्पीकरवर अतिशय खालच्या पातळीवरचे त्यांनी आरोप केले. सुप्रीम कोर्टाला देखील सल्ले देण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे हे काय करतील हे आपण सांगू शकत नाही आणि म्हणून ज्या ठिकाणी कुठेही जातील शेवटी मेरिट तपासलं जाईल आणि मेरिट आमच्या बाजूने आहे एवढं मात्र 100% मी पूर्वी सांगत होतो, आताही सांगतोय की लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व आहे. लेजिस्लेचर पार्टी म्हणून आणि संघटन म्हणून आज आमच्याकडे बहुमत आहे. त्यामुळे या बहुमत असल्यामुळे काल अध्यक्षांनी मेरिटवर निकाल दिलेला आहे. परंतु अध्यक्षांवर एक ते घटनात्मक दर्जाचं पद आहे, त्या पदावर बसलेल्या व्यक्तीच्या बद्दल जे काय त्यांनी भाष्य केलेलं आहे हे खालच्या पातळीवरचं भाष्य आहे आणि ती त्यांना आरोप करण्याची जुनी सवय आहे. त्यामुळे.